शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात शहाऐंशी नवीन इंटर्न डॉक्टर्स रुग्णसेवेत रुजू झाले आहेत. नवीन विभाग आणि कक्ष सुरू करण्यात आल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर अनंत डवंगे यांनी दिली आहे. शक्तीपीठ महामार्ग केसरी फणसवडे मार्गानं आल्यास तीस किलोमीटरचा बोगदा करावा लागणार नाही. दहा किलोमीटरच्या बोगद्यातून हा रस्ता मळगावला जोडला जाईल अशी माहिती आमदार केसरकरांनी दिली आहे. कळंगूट येथील टॅक्सी चालक संजीवन वेंगुर्लेकर यांच्यावर बुधवारी रात्री मालपे इथं पाच सहा जणांच्या टोळीनं हल्ला केला. सावंतवाडीत यातील एका चोरट्याला पोलिसांनी पकडलं, मात्र अन्य हल्लेखोर पसार झाले. वेंगुर्ले वेतोऱ्यात कारनं विरुद्ध बाजूला येत असलेल्या दुचाकीला फरफटत नेलं. ही दुचाकी बसस्थानकाच्या शेडला जाऊन आदळून थांबली. या दुचाकीचा चक्काचूर होऊन दुचाकीस्वार युवक जखमी झालाय. ठाकरे कुटुंबियांच्या गाडीत सिंधुदुर्गात कोणी पेट्रोल भरत नव्हतं, एवढा दरारा नारायण राणेंचा होता. मी लढा दिला, वैयक्तिक वाद नव्हता. ठाकरेंनी माझ्यावर बोलू नये, मी कोणाच्या अंगावर जात नाही आणि कोणी आलं तर सोडत नाही, असा इशारा आमदार केसरकरांनी दिलाय. मोरवी इथं दोन बंद घरं फोडून चोरट्यांनी चोरी केली आहे. यामध्ये एका घरातील वीस हजार चोरट्यांनी लंपास केले तर दुसऱ्या घरामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न केला. कणकवली जानवली कृष्णनगरी येथील स्वयंभू सुवर्ण दत्त मंदिरातील दत्तमूर्ती पाच जुलैला चोरीस गेली होती. मात्र गुरुवारी तब्बल पाच दिवसांनंतर पुन्हा तिथंच दत्तमूर्ती आढळल्यानं चोरीबाबतचं गौडबंगाल वाढलंय. आदित्य ठाकरेंचा तो पोरकटपणा आहे. दिवसरात्र महापालिकेच्या पैशावर जगणारी ही लोक आहेत. मी मुंबईचा पालकमंत्री असताना कंत्राटदाराकडून एक रुपया घेतल्याचं दाखवा, असं चॅलेंज आमदार केसरकरांनी दिलंय. शेर्ल्यात भरधाव वेगात असलेल्या दुचाकीच्या मागे बसलेली पाडलोसमधील लक्ष्मी माळकर या रस्त्यावर कोसळून गंभीर जखमी झाल्यात. बांबूळ इथं नेत असताना रात्री उशिरा वाटेतच त्यांचं निधन झालं. कसई दोडामार्ग नगरपंचायतीनं शहरातील व्यापाऱ्यांवर कारवाई करत दहा किलो प्लास्टिक पिशवी जप्त करून आठशे रुपयांचा दंड ठोठावलाय. माडखोलातील साईंची पालखी गुरुपौर्णिमेनिमित्त माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी दाखल झाली होती. केसरकर दाम्पत्याकडून पादुकांचं पूजन झाल्यानंतर पायी चालत ही पालखी प्रतिशिर्डी इथं दाखल झाली. माणगाव येथील श्रीदत्त मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. कणकवलीमधील भालचंद्र महाराज संस्थानच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. नतमस्तक होण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. ओणी कोंडिवळेतील जायदा काझी यांना जावयानंच दोन लाख आठ हजारांना गंडा घातलाय अशी तक्रार त्यांनी राजापूर पोलीस ठाण्यात दिली. यानंतर जावई दानिश काझी यांच्यावर गुन्हा दाखल झालाय.
रत्नागिरीत कोकण कन्या एक्सप्रेसमध्ये दोन प्रवाशांना गुंगीचं औषध देऊन लुटमार करणाऱ्या एका संशयित वझीम उद्दीनला आरपीएफ आणि गुप्तचरच्या पोलिसांनी पकडलंय. त्याच्याकडून चोरी केलेला एकवीस हजार सातशे दहा रुपयांचा ऐवज जप्त केलाय. चिपळुणातील सतेतील कार व्यावसायिक सुनील दादा हसे यांचा खून झाल्याचं उघडकीस आलंय. पोलादपूर पोलिसांनी मोहन सोनार, अक्षय जाधव आणि वंदना पुणेकर या तिघा संशयितांना अटक केली आहे. पैशाच्या हव्यासापोटी हा खून केल्याची कबुली त्यांनी दिली आहे. गणपतीपुळे येथील स्वयंभू गणपती मंदिरात देवदर्शनासाठी येणाऱ्या भक्त आणि पर्यटकांना लवकरच ड्रेस कोड लागू करण्यात येणार असल्याची माहिती सरपंच डॉक्टर श्रीराम केळकर यांनी दिली आहे. शासनाच्या ग्रामविकास विभागानं कोकण ग्रामीण पर्यटन विकासांतर्गत रत्नागिरीतील सात समुद्र किनाऱ्यांवर self cleaning electronic eco toilet आणि चेंजिंग रूम बांधण्यासाठी पाच कोटीच्या निधीला प्रशासकीय मान्यता दिली आहे. बदललेले स्मार्ट मीटर जलद रीडिंग दाखवत असल्याच्या तक्रारी आहेत. सदोष मीटर तपासण्याची व्यवस्था होत नाही तोपर्यंत स्मार्ट मीटर बसवू नयेत अशी मागणी आमदार शेखर निकम यांनी अधिवेशनात केली आहे. गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून घोषित करण्यात येणार आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत ही घोषणा केली. राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला असून तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आलाय. याबाबत विधानसभेत घोषणा करण्यात आली आहे. यामुळे आता लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शहापुरातील इंग्लिश स्कूलमध्ये पाचवी ते दहावी पर्यंतच्या शिक्षण घेणाऱ्या दहा ते बारा विद्यार्थिनींचा मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्यानं विवस्त्र करून छळ केलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी जमाव करून संताप व्यक्त केलाय. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांना आयकर विभागाची नोटीस आली आहे. निवडणूक आयोगाला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात काही तफावत वाटत असल्यानं ही नोटीस आल्याचं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांची पक्षाच्या मुख्य राष्ट्रीय प्रवक्तेपदी निवड करण्यात आली आहे. तेलंगणातील एकोणतीस सिनेकलाकार, युट्यूबर्स आणि इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर यांच्या विरोधात बेकायदेशीर सट्टेबाजी ॲप्सला प्रोत्साहन दिल्याबद्दल ईडीनं गुन्हा दाखल केलाय.